अंजनी खुर्द श्रीमद भागवत ग्रामगीता सप्ताहाची उत्साहात सांगता. बार्शीटाकळी तालुक्यातील मौजे अंजनी खुर्द येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री सोपीनाथ महाराज संस्थान येथे दिनांक 6 ते 13 फेब्रुवारी 2025 या सप्ताहात हरिभक्त परायण डॉक्टर अशोक महाराज तावरे यांच्या वाणीतून श्रीमद भागवत ग्रामगीता सप्ताह संपन्न झाला. सातही दिवस भजन, कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य यजमान म्हणून सौ शारदा व श्री सचिन घोगरे हे होते. सप्ताहात दिनांक 6 फेब्रुवारी रोजी वरखेड बुद्रुक येथील महिला भजनी मंडळ, दिनांक 7 फेब्रुवारी रोजी श्री गुरुदेव सेवा भजन मंडळ अजनी खुर्द, दिनांक 8 फेब्रुवारी रोजी अंबिका माता गोंधळ मंडळ शेलू बुद्रुक, दिनांक 9 फेब्रुवारी रोजी तालुका श्री गुरुदेव सेवा भजन मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम, 10 व 11 फेब्रुवारी रोजी अजनी खुर्द येथील भजन मंडळ असे कार्यक्रम संपन्न झाले. अजनी खुर्द येथील श्री सोपीनाथ महाराज हे देवस्थान एक जागृत देवस्थान असून विदर्भातील हजारो भाविक नागपंचमी व माघ शुद्ध पौर्णिमेला भाविकांची दर्शनाला गर्दी असते. येथील श्रीमद भागवत सप्ताह सुमारे 50 वर्षाआधीपासून अखंड सुरू आहे. गेले 8 वर्षांपासून भौरद येथील हरिभक्त परायण डॉक्टर अशोक महाराज तावरे हे व्यासपीठ सेवा देत आहेत. सदर सप्ताहाची सांगता दिनांक 13 फेब्रुवारी रोजी काल्याच्या कीर्तनाने झाली. त्यानंतर महाआरती झाली. दुपारी 1 ते 4 महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 5 वाजता गावातून भव्य ग्रंथ मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर तीर्थप्रसादाने कार्यक्रमाचा समारोप झाला. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.